हॅलो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Jeevan Pravas. तर आजपासून मी माझ्या मिनी ब्लॉगला सुरुवात केली आहे. तर प्लीज जास्तीत जास्त सपोर्ट करा, शेअर करा. तर मी माझ्या या व्हिडिओमधून माझा Jeevan Pravas दाखवण्याचा प्रयत्न करत असे. माझं डेली रुटीन, माझी स्टोरी, माझ्या जीवनाशी रिलेटेड. मला 1.5 वर्षाचा मुलगा आहे, त्याचं डेली रुटीन, लाईफस्टाईल, ट्रॅव्हलिंग ह्या सगळ्या गोष्टी दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. तर इथं माझी सकाळी सकाळी कपडे धुवून झाली होती, स्वयंपाक वगैरे सगळं काही आवरून झालं होतं, भांडी वगैरेही झाले होते. तर लवकर कपडे धुवून घ्या म्हटलं, नंतर खूप ऊन पडतं, त्याच्यामुळं मी पहिलं इथं कपडे धुवून घेतली. मोकळ्या पाण्यात खूप छान कपडे निघतात म्हणून मी तिकडेच घेऊन गेली होती. पण शंभू माझ्यासोबत आला तर तो पुरा वल्ला झाला, तो काय मला सोडतच नाही. त्याच्यानंतर ना घरी आल्यानंतर मी किचन ओटा वगैरे क्लीन करून घेतला आणि हा किचन ओटा आम्ही घरीच बांधलेला आहे. खुर्च्या वगैरे ठेवून, विटा वगैरे लावून सिमेंटने घरच्या घरी तयार केला आहे. कसा वाटला नक्की सांगा. त्याच्यानंतर ना मी शंभूला आंघोळ वगैरे घालून त्याला झोपी वगैरे लावून दिलं, म्हणजे तो 2-3 तास झोपतो आणि मी माझी बाकीची कामं वगैरे करून घ्यायला मोकळी, नाही तर तो खूप मध्ये मध्ये करत असतो. त्याची आंघोळ वगैरे झाली, त्याला आवरून दिलं आणि त्याला झोळीत टाकून दिलं. त्याच्यानंतर मी माझ्या पुढच्या कामाला मी सुरुवात केली. तर बघा, भांडी वगैरे लावून दिली आणि आज एकादस होती, तर सासूबाई दुपारी येणारच होत्या, तर त्यांच्यासाठी म्हणलं बटाट्याची चटणी वगैरे बनवून ठेवा. आज काही साबुदाणा भिजत घातलेला नव्हता, तर त्यांच्यासाठी मी इथं बटाट्याची चटणी करून घेतली आणि त्याच्यानंतर मी ते आले. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, प्लीज सपोर्ट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.